हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना श्री सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि बघा इतकं असं सोरेगावमध्ये ना असं अंधार अंधार पडलेला आहे आणि भरपूर असं आभाळ ढगाळ वातावरण आहे.
आणि बाहेर ना भरपूर भरपूर असं ढगाळ वातावरण आणि पाऊस तरी भरपूर आहे, अर्धा दिवस झालं. आणि चला म्हटलं आज काहीतरी गरमागरम ब्रेकफास्ट होऊ द्या, म्हणून मी इकडे ना उपमा बनवला बनवायला घेतलेला आहे. आणि पहिल्यांदा मी जिरं मोहरी टाकून घेतली आणि जिरं मोहरी चांगली फुलल्यानंतर ना कांदा भर छानसा असा परतून घेतला आणि शेंगदाणे ॲड केले आणि नंतर ना मिरची आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता ॲड केला आणि खूप छान होतो बरं का. अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा बनवला ना एक नंबर आणि खरंच खूप टेस्टी होतो. आणि मी साईडला ना गरम करायला ठेवलेलं आहे पाणी आणि रवा भाजून मी बाजूला ठेवेपर्यंत बघा इकडं पाणी पण उकळलं छानपैकी आणि पाण्याला छानशी अशी उकळी आली ना आपण थोडं थोडं करत रवा ॲड करायचा. मी याच्यामध्ये ना थोडंसं साखर टाकलेलं आहे चवीपुरतं आणि मीठ पण टाकलं आणि ह्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा, म्हणजे खरंच खूप छान होतं बरं का. आपण लग्नात जसा उपमा बनवतात ना तसा मला फार आवडतो बरं का, म्हणून मी आज सेम तसाच उपमा बनवणार आहे. आणि थोडं थोडं रवा टाकत मी इकडे ॲड केला आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा उपमा रेडी झालेला आहे आणि मला तरी फार आवडतो बरं का. आणि सकाळ सकाळी असं ब्रेकफास्ट करेल ना गरमागरम कोणाला नाही आवडत, आम्ही नाही त्यांना सर्वांसाठी मी इथे उपमा प्लेटमध्ये देते. आणि आम्ही आता सर्वजण मिळून उपमा वगैरे खातो. अजून थोडंसं हवं असेल तर वरून थोडीशी शेव आणि लिंबू पिळून घेतो. आणि बाहेर बघा मस्त एक पावसाचा सडाका झाला आणि पाऊस झाल्यानंतर बघा किती छान अशी पानं वगैरे फुटलेली आहे झाडांना. जास्वंदीचं झाड आहे, खूप छान अशी हिरवळ अशी नवीन पालवी फुटलेली आहे. उन्हाळ्यात ना सगळे झाडं सुकून गेलते आणि छान वाटतं बरं का पाऊस आल्यानंतर. आणि मी आज ना सकाळची माझी देवपूजा आणि नाश्ता झालेला आहे, अजून काहीचं बाकीचं काम अजून से करायचं आहे. आणि पहिल्यांदा म्हटलं आता चला आठ वाजताच आपण कपडे वगैरे धुवून घेऊया. मी छानपैकी असे कपडे वगैरे धुवून घेतले, कारण आता पावसामुळे ना कपडे वाळतच नाहीत, म्हणून मी लवकर कपडे धुवून घेतले. आणि हे बघा आपलं ओव्याचं झाड म्हणजे पूर्ण असं उन्हाळ्यामध्ये ना पिवळट झालं होतं हो, पिवळं पिवळं अशी पानं पडले होते. आणि पाऊस आल्यानंतर बघ किती छान अशी हिरवीगार असं ओव्याचं झाड आहे मस्त. आणि सातारा सांगलीकडं ओव्याचं झाड ना खरंच तर असं जास्त असतात, तिथूनच आणलेलं आहे, सांगलीवरून आणलेलं आहे ओव्याचं झाड. आणि हे आहे बघा किडनी स्टोनचं पानफुटी. ज्यांना किडनी स्टोन असतो ना त्यांनी ना सकाळी दोन पानं याच्यामध्ये थोडंसं ओवा आणि थोडंसं किंचित सोडा टाकून ही पानं चावून चावून खायची, म्हणजे आपलं किडनी किडनी स्टोन म्हणजे तो आपला खडा पडण्यास मदत होतो. आणि भरपूर सारं होतं बगीच्यामध्ये आमच्या, पण सर्वांनी ज्यांना ज्यांना मूतखड्याचा त्रास आहे ना त्यांनी येऊन भरपूर घेऊन जायचे. मग ते आता एवढंच राहिलेलं आहे. ते आता कुंडामध्ये असं मी लावलं होतं आणि छान अशी पानं फुटली होती. आणि हे आहे बघा लिंबाचं झाड. आणि पहिल्यांदा ह्याला एक लिंबू लागला होता. मी तुम्हाला दाखवा म्हटलं, ते रोड असं रोड आणि हे झाड ते जवळच आहे. मग ते कोणीतरी लहान मुलांनी वगैरे लिंबू तोडलेला आहे. पहिल्यांदाच एकच लिंबू लागला होता आणि खूप छान असा स्मेल येतो बरं का लिंबाच्या पानाचा. आणि कधीतरी ना मी चहा बनवताना मला थोडंसं लिंबाचं असं चहा प्यायचं असेल ना, मी काय करते, ही पानं तोडून आणते चार पाच आणि चहामध्ये टाकते. खरंच इतकं भारी स्मेल येतो ना त्याचा. खरंच ज्याने ज्याने असं लिंबाचा चहा पिलेत ना, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे बघा आपल्या आंब्याच्या झाडामध्ये अजून एक तीन चार आंबे शिल्लक होते. ते पाऊस वारा वादळांना ते खराबच होऊन गेलेले आहेत. आणि जांभळाचे झाडाला मध्ये जांभळं पण लागतात ना भरपूर, पण आता पावसाळ्यात ना सग पाऊस पडला की जांभळं सगळे खराब होतात. आणि ज्या ज्या सीझनमध्ये जे असतं ना ते खायला खरंच खूप भारी वाटतं बरं का. आणि आठ दहा दिवस झाले भरपूर असं पाऊस आहे. आणि खरं तर ना हे जूनमध्ये पाऊस चालू व्हायचा, ते आता मेमध्ये चालू झालेला आहे. आणि पंचवीस तारखेला रोहिणी नक्षत्रावर पाऊस पडत असतो, पण त्याच्या आधीच हा आठ दहा दिवस पाऊस चालू झालेला आहे. आणि छानपैकी ना मी इकडे ना स्वयंपाकामध्ये आज सिमला मिरची बनवलेली आहे, भरलं सिमला मिरची. आणि नंतर ना भरली वांगी पण बनवलेली आहे. आमच्या घरात ना सर्वांना आवडतं बरं का भरली वांगी. एकदम अशी चमचमीत आणि झणझणीत मी अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे. आणि चला आता भाजीपालाही आणला होता आहोंनी, ते सर्व मी काढून घेतले. कारण आता पावसा पाण्यात ना ब म्हणजे सगळं भाजी ओली आणि किचकट आणि चिखल असते बरं का. मग मी पहिल्यांदा काय केलं, आणल्यानंतर सगळं असं किचन ओट्यावरती ठेवून दिलं. आणि भेंडी भाज्या वगैरे सगळं मी धुवून धुवूनच मग सगळं सुकून फॅन केले ना फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि मेथीची भाजी बघा दहा रुपयाला मस्त, आणि शेपू पण आहे, खूप छान आहे, ताजा असं फ्रेश. आणि शेवगा, काकडी आणि कोथिंबीर आणि आपले बटाटा आणि टमॅटो, वांगी सगळं भाजीपाला आणलेलं आहे. छान वाटतं बरं का असं भाजीपाला आणलं ना, फ्रीज असं गच्च भरलं जरा ना खरंच भारी वाटतं. आणि इकडे मी कणिक पण तिंबून ठेवलेली होती. आता कणिक भिजेपर्यंत म्हटलं आता चला काहीतरी वेगळी दुसरी रेसिपी बनवूया. आपली कणिक भिजते तोपर्यंत ना मी कणिक भिजेपर्यंत ना छानशा असे ना भरीत बनवणार आहे वांग्याचं. वांग्याचं भरीत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. इकडे ना मी गॅसच्या शेगडीवरती वांगं ठेवलं, पण हे असं भाजणं योग्य नाही, मला हे माहिती आहे. मग कधीतरी एकदा चालतं. मग मी ते स्टँड लवकरच मागवेन. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना मी चार असे वांगे घेतले मोठे भरताचे. आणि घरात सर्वांनाच आवडतं भरीतसुद्धा. आणि म्हणून मी ना इथं चार असे वांगे भाजून घेतले तेल लावून. आणि थंड झाल्यानंतर ना वरची अशी म्हणजे भाजलेला जो भाग असतो ना ते सर्व काढून घेतला आणि मॅशरच्या साहाय्याने ते एकदम असं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यासाठी ना लागणारं साहित्य बघा, कोथिंबीर, थोडीशी कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा आणि मिरचीची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ, तेल. खूप छान होते बरं का भरीत असं. आणि कढई गरम झाली, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं, जिरं टाकून घेतलं आणि कांदा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेला आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. सोनेरी रंग येईपर्यंत परतलं ना आपला वांग्याचं भरीत खरंच खूप भारी होतं. आणि याच्यामध्ये मी थोडासा म्हणजे तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता, पण मला मिरचीची पेस्ट आवडते म्हणून मी इथे ना मिरचीची पेस्टची पेस्ट टाकलेली आहे. आणि भरीत वांगं सगळं मी मॅश केलं होतं ना तेही याच्यामध्ये ॲड केलं. तुम्ही पाहू शकते मस्त हा वांग्याचं भरीत खूप भारी झालेला आहे. तुम्ही पण ना नक्की अशी एकदा ट्राय करा आणि वांग्याचं भरीत खरंच खूप टेस्टी लागतं. आणि कोणाकोणाला भरीत आवडतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला आमची जेवणं वगैरे झाली आणि जेवणं झाल्यानंतर मी लगेच किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि भांडीही घासून घेतली. भरपूर सारी सकाळपासून नाश्त्याची आणि जेवणाची सर्व भांडी होती ती सर्व मी घासून घेतली आणि सुकल्यानंतर मी सगळी अशी भांडी मांडून घेते. पण भांडी मांडायचा कंटाळा येतो, पण काय करणार, नाही इलाज आहे, भांडी मांडावीच लागणार, नाहीतर आपला किचन ओटा एकदम असा भरलेला असतो, आपल्यालाच नको असं वाटतं किचनमध्ये यायला. आणि आता चला थोडासा वेळ होता आणि आठ दहा दिवस झाले मी कामावरून आल्यानंतर ना असेच कपडे टाकायचे आणि टेबलावरती ठेवून द्यायचे, म्हणजे एकदम असा पसारा पसारा झालता. आणि आता म्हटलं चला थोडासा वेळ आहे, आपण कपडे वगैरे व्यवस्थित गाडी घडी घालून ठेवूया आणि दररोज एक एक आपल्याला ड्रेस होता येत. छानपैकी ना मी इकडे कपडे वगैरे घडी करायला बसलेले होते आणि शौर्य बघा तेवढ्यात आलेला आहे, त्याला खेळायचं होतं, तो इथे अंथरुणावरती बसून खेळत असतो. आणि आता ना पावसामुळे तर एकही कपडे वाळत नाहीत आपले. आणि इथं थोडं प्रत्येकाच्या घरी बघा, इथं थोडे तिथं थोडं, जिथं जागा रिकामी असेल ना तिथं सगळीकडे आपल्या घरात प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक खोल्यामध्ये ना प्रत्येक अशा रूममध्ये कपडेच कपडे दिसतात. आणि सुकायला तर पाहिजे, नाही तर असं खोबट वास येतो आपल्या का सर्व अशा कपड्यांचा पावसाळ्यात ना. आणि आत्ता तरी ना खरंच भरपूर पाऊस आहे, आठ दहा दिवस झाले, दिवस रात्र जून महिन्यामध्ये कसा पाऊस पडतो ना तसा आता पाऊस चालू झालेला आहे आपल्या सोलापुरी. आणि प्रत्येक असं गावामध्ये पाऊस आहेच, पण शेतकऱ्याचा आनंद ना खरंच तो शब्दात मांडता येणार नाही पाऊस आल्यानंतर. आणि मी व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून मी व्हिडिओचं इथेच एंड करते. आणि तुम्हाला माझा आजचा रुटीन कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.